शहरासह परिसरामध्ये अचानक अवकाळी पावसाने जोरदार लावली हजेरी. धुळे शहरासह परिसरामध्ये अचानक अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली असून या अवकाळी पावसाचा फटका शेती पिकाला बसण्याची भीती शेतकऱ्यांना वाटू लागली आहे. मध्यरात्री देखील जिल्ह्यात काही ठिकाणी अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यातच आता पुन्हा अवकाळी पावसाने हजेरी लावल्यामुळे इतर ठिकाणी देखील शेती पिकाला याचा फटका बसण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे वातावरणामध्ये गारवा निर्माण झाला असून उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना या पावसामुळे काहीसा दिलासा देखील मिळाला आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.